नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण बटाट्याची चटणी करतोय. त्यासाठी इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे, मोठाच्या मोठा घेतलेला, त्याचे तुकडे असे करून घेतले. आणि इथे एक टोमॅटो आहे, 2 कांदे घेतले, ह्याच्यामध्ये 5 हिरव्या मिरच्या, 20 लसूणच्या कळ्या घेतल्या आणि कोथिंबीर घेतली आहे. इथे कढीपत्ता घेतला आहे. इथे 4 चमचे शेंगदाण्याचा हा कूट घेतला आहे. तसंच आपल्याला हळद लागेल अर्धा चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि तिखट मसाला आपल्याला जसा पाहिजे तसा, कारण इथे मी हिरव्या मिरचीचा कुटून घेतलेला ठेचा करून आणि इथे पाणी घेतलेलं आहे. तर आपण आता काय करूया, हा खलबत्ता घेतला आहे मी. हे बटाटे जे आहेत ना, ह्या असे खलबत्त्यामध्ये ना थोडे थोडे ठेचून घ्यायचे. एकदम लगदा नाही करायचा, ते थोडे थोडे ठेचायचे. तेव्हा ही चटणी छान होते. पण मिक्सरला वगैरे नाही करायचा, खलबत्त्यातच घ्यायचं ठेचून. दाखवते मी तुम्हाला कसं घ्यायचं. आणि शक्यतो ही भाजी वाफेवर करायची. बटाट्याला पाणी सुटतं, टोमॅटो आहे त्यामुळे. आणि नाही सुटलं तर जरासं पाणी टाकायचं, पण सुटलेल्या पाण्यामध्येच भाजी छान होते, चटणी छान होते ही. आता हे बटाटे मी असे घेतले आहेत ना, हे जे असे ठेचून घेतले आहेत मी, आता सगळे असेच ठेचून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, याप्रमाणे खलबत्त्याने मी असे ठेचून घेतले आहेत बटाटे. आता आपण ह्याला फोडणी घालून घेऊया. आता मी याच्यामध्ये तेल टाकून घेते आणि लोखंडी तव्यामध्ये करायची ही चटणी. लोखंडी तव्यामध्ये खूप छान होते. त्या चमच्याने छोट्या 4 चमचे टाकले तेल. आता तेल तापलं की आपण थोडी राई टाकून घेऊया. तुम्हाला जिरं टाकायचं असेल तर टाकू शकता, जिरं पण छान लागतं, पण मी जिरं नाही टाकत. कढीपत्ता टाकला आपण, टोमॅटो कांदा टाकूया.
कांदा जरा चांगलाच लालसर करायचा, थोडा कच्चा नाही ठेवायचा या चटणीमध्ये. आता आपण याच्यामध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीर यांचा ठेचा टाकूया. आणि त्याच्याबरोबर टोमॅटो पण टाकून घेऊया. आणि हे पण सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं, कच्च्या लसणीचा वास जायला पाहिजे. आता आपण याच्यामध्ये हळद टाकूया आणि थोडा गरम मसाला, जास्त नाही बघा एवढाच घेतला आहे मी. आणि व्यवस्थित परत हे परतून घ्यायचं. आता आपण ह्याच्यावरच मीठ टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कमी झालं तर टाकता येतं. आता आपण याच्यात बटाटे टाकून घेऊया, जे आपण ठेचून घेतले आहेत ते. आणि साल नाही काढायचे, असेच ठेचायचे. आणि हे बनवाल ना तर लोखंडाच्या तव्यातच बनवा किंवा लोखंडाच्या किंवा मातीच्या भांड्यांमध्ये बनवायचं. आता माझ्याकडे मातीचं भांडं नाही आहे म्हणून मी लोखंडाच्या तव्यात बनवते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि सांगितलं ना मी तुम्हाला, जर बटाट्याला पाणी नाही सुटलं तर आपण थोडंसं पाणी शिंपडायचं त्याच्यावर, पण पाणी नाही टाकायचं, नाही तर मग ढाकणावर पाणी ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. आता वरून आपण थोडासा तिखट मसाला टाकूया, एवढाच घेतला आहे मी. आपण हिरव्या मिरचीचा वापर केला आहे म्हणून मसाला आपण कमी टाकायचा. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि मध्ये मध्ये मी उघडून बघणार आहे. बघूया आता झाकण काढून. आणि एकदम स्लो गॅस केला आहे मी आणि ह्याच्यात पाणी बिणी काय नाही टाकलं आहे मी.
अजून बटाटा नाही शिजलाय, अजून त्याला पाणी सुटलेलं आहे. जर पाणी सुकून गेलं तर फक्त मी पाण्याचा हपका मारणार, पण असं पाणी टाकणार नाही त्याच्यात, हपका मारणार. अजून याला 10 मिनटं लागतील. आता याला परत झाकून ठेवते मी. आता आपण झाकण उघडून बघूया. आणि मी ह्याच्या आधी एकदा झाकण उघडून बघितलेलं आणि पाणी सुटलं नव्हतं ना, कमी होतं सुटलेलं पाणी, म्हणून मी थोडंसं पाणी शिंपडलं, फक्त टाकलं नाही, शिंपडलं. झाली आपली चटणी. बटाटा अलगद मॅश होतोय. आणि आता आपण, आणि मी स्लो गॅसवरच केलं आहे आणि पूर्ण झाकून केली आहे ही भाजी, भाजी चटणी काही म्हणा. आता मी 4 चमचे घेतलं होतं शेंगदाण्याचा कूट, मिक्स करून बघते. ह्याच्याबरोबर 2 चपाती जास्त खाल, अगदी गरमी असताना सुद्धा एवढी मस्त होते ही चटणी. 1 चमचा मी तसंच ठेवून देते. सारखी सारखी ती पिवळी बटाट्याची भाजी करण्यापेक्षा ती अशी जरा चटणी वगैरे दुसरा काही प्रकार बनवला ना की जेवायला चांगलं वाटतं. तुम्ही पण अशी करून बघा, पण पाणी ओतू नका भसाभस. भाकरीबरोबर, बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अजूनच छान लागते ही. झाली, आता मी गॅस बंद करते. हे बघा मंडळी, आपली बटाट्याची चटणी तयार झाली. आणि थोडीशी टेस्ट करून बघितली मी मीठ वगैरे बघण्यासाठी, तर खूप मस्त झाली आहे. तुम्ही पण अशीच करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.